कळणगुट बागा दरम्यान रस्त्यांना मोठे खड्डे पडण्याचे प्रकार सुरूच आहे सांडपाणी व्यवस्थापनासाठी करण्यात आलेल्या कामामुळे रस्त्याला मोठे खड्डे पडण्याचे सत्र सुरू असून इथल्या स्थानिकांनी सुरक्षेबाबत भीती व्यक्त केली आहे हेच प्रॉब्लेम

सिटी सिटी स्मार्ट माझे नाव राजेंद्र कोरगावकर हा एक सोशल वर्कर ओके पण ह्या दिसून या आमचे कलांगुटचा बागा रस्तो जो असा हो रस्तो आज सकाळी हा त्याच तो होता पण प्लांट हा पण टोटली फेल झाला हा पण त्या दोन दिस झाले काल हातून मॉटरसाकली पडली आणि ह्याच्या पुढे अर्ध्या किलोमीटरचे एक सेफ्टीक टँक वडलो इतर गेलो तो हाडून काढला चेन घालून बरं झालं त्याने कोणा जीवित हानी जुन अजूनपर्यंत जीवित हानी पण यापुढे असा संभव हा की हा जीवित हानी जातले त्यांना सरकाराचे दोळे उकडे जातले सरकारान हो जो स्वीस प्लांट आहात जो जायका कंपनी तो टोटली फेल झालो असा वर्सान वर्स असेच जाता आता मला उडास दोन वर्स आली सेम पेशी पडलेलो आणि एक मोटसांकली पडलेली आणि आयज ही ताजी गजाल घडलेली आहा आणि असे त्या फुडें बागार रोड जो आज रस्त्या पारून सगळीकडे असेच वणे पडलेले आहा बेचे शेकारो घालतात ते तरी इंजिनियर यो हो जायका प्रोजेक्ट घेतलेलो पण टोटली फेल असा हो आणि एका जबाबदार आमचं सरकार असा या सरकारकडे हा रिक्वेस्ट करता गोव्याचे कोणी कॉन्टॅक्ट घेतलेले ह्याचे जे बी कोणी इंजिनियर असले त्यांच्यानी ते, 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 ते सब कॉन्टॅक्टर सब कॉन्टॅक्टर इथून सगळे वाताहात लायली हा आणि इथून जीवित हा हंड्रेड पर्सेंट जातील माहीत सरकारची दोळे उत्तर दिलं मला दिसतात ते ह्याचेर हा असं उलोवंक सोदता की हांगा परत हे सगळ्या कोणाला नवीन पाईपलाईन घालची पडटली आणि पद्धतीत जे सामान करचे म्हणजे नाल्या कोणाचं जीव वयतलो आणि एका जबाबदार फक्त सरकार आसतलो आणि माझी आमदारक विनंती असा की तिने हांगा लक्ष घालून जे पण कोणी कॉन्टॅक्ट घेतलेले तेंचे एफ आय घालची आणि त्यांना भीतर उडवचे उडल नाले हे जावचेच ना हे सगळं भ्रष्टाचार झालो असं आज त्यांना ह्या सरकारान डोळे उक्ते करून हे पळोवचे टुरिस्टांक भोगचे पडतात पण प्रशासन जे असं सगळे एकामेकांचे धुकलतात सोपं आहे किती आलं म्हणतो का ते चांगलं आहे स्टेट चांगलं आता स्टेट लेटर दाढल्या चीफ मिनिस्टर रिप्लाय की रिप्लाय दुसऱ्या दिवशी स्टार्ट झाला नका रिप्लाय वॉज फास्ट सारखं आणि आय एम एल एकूच चांगले सो एम एल ए त्या दिसा एसेम्बली आणली आणि असेम्ब्ली मला तो सांगाल तू बोलू एम सी एम आला तू एम एल ए असताना हा आणि किती बोलू माझ्यान तुका लेटर केला म्हटलं असं तू तू उलय सी एम तू कर दुसऱ्या दिसा स्टार्ट केला सीएमात का पण हे काम आमदारा करून आणि तुमच्या कॉर्डिनेशन जाता हे सगळं होय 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 करेक्ट